खाली खाली पासा खाली कुठे खाली बसाना खाली पासा Muyền mời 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 भाग्य आपला रेंज गेम्स झाले होते दोन हजार पच्चिस संभाजीनगर शहरमध्ये रेंज गेम्स नियोजन झालं होतं तिथे टोटल पाच टीम्सनी पार्ट घेतला होता जालना धाराशिव संभाजीनगर ग्रामीण बीड आणि संभाजीनगर शहर पूण एकंदरीत पूण इव्हेंटमध्ये सगळी रेंज गेम्सची प्रतियोगितामध्ये बीड पोलिसांनी सेकंड प्राईज ओव्हरऑल सेकंड रँक त्यामध्ये घेतलेली आहे रुरल जो डिस्ट्रिक्ट्स आहे जालना धाराशिव छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि बीड हे चारही डिस्ट्रिक्टमध्ये बीड फर्स्ट आहे आणि ओव्हरऑल चॅम्पियनशिपमध्ये संभाजीनगर शहर फर्स्ट आलेलं आहे बीड पोलिससाठी हे खूप मोठा यश आहे किंवा आठ वर्ष माग मागील आठ वर्षपासून आमची एवढी चांगली परफॉर्मन्स आली नव्हती यावेळेस आमचे सगळे खेळाडूने खूप चांगली प्रकारे मेहनत घेतलेली आहे आणि एक एक स्किल्सवर त्यांनी वर्कआउट केलेली आहे आणि मोस्टली सगळे केसेसमध्ये ॲथलेटिक्स टीम गेम्स इंडिव्हिज्युअल गेम्स प्रत्येक केसमध्ये आमचे बीड पोलीसचे खेळाडूंनी चांगले चांगले पदक ह्यावेळेस जिंकलेले आहे आणि आमची पूर्ण ओवरऑल परफॉर्मन्समध्ये सेकंड आलेली आहे पुढच्या वर्षाची रेंज वर्ष आयोजन बीडमध्ये होणार आहे त्यासाठी आम्हाला त्यामध्ये आम्ही कन्फर्म आहे आणि आम्हाला एक विश्वास आहे की नेक्स्ट वर्षी आम्ही हंड्रेड पर्सेंट पूर्ण युनिटमध्ये सगळी पाच युनिटमध्ये आम्ही फर्स्ट येणार आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड या ठिकाणी तार खिळे सिमेंट लोखंड सल्ला केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाडे किरायाने देणे आहे संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात